नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे उत्तर प्रदेशच्या बुलंदशहरमधून. गुलावती परिसरातील एका युवकाशी एका मुलीचे लग्न झाले होते. लग्न करून ती तिच्या पती परमेश्वराच्या घरी गेली होती. तेथे राहू लागली होती. तिच्या पतीसोबत व्यवस्थितपणे नांदत होती. या दरम्यान यांना एका मागोमाग चार मुले देखील झाली होती. चार मुले आणि एक पत्नी एवढ्यांना सांभाळायचं म्हटल्यावरती काहीतरी कामधंदा करून पैसे कमवणे गरजेचे आहे. यासाठी त्या महिलेचा पती परदेशात जाऊन काम करत होता. तो परदेशात गेला होता, मात्र त्याची पत्नी आणि मुलं हे त्याने त्याच्या गावीच ठेवले होते. पती परदेशात गेल्यानंतर पत्नी आता एकटी पडली होती. मात्र त्या पत्नीचा पतीवरती खूप जीव होता. त्या महिलेला वाटायचे की आपल्या नवऱ्यासारखा नवरा कोणाचाच नाही. तो आपल्यासाठी परदेशात जाऊन कष्ट करत आहे, परदेशात काम करून तो आपल्यासाठीच कमवत आहे. परंतु तो तिचा पती इतका निर्लज्ज, नालायक आणि तुम्हाला जे त्याच्यासाठी अपशब्द योग्य असतील ते अपशब्द असा तो निघेल असं त्या स्त्रीला कधीच वाटले नव्हते. त्या निर्लज्ज पतीने पत्नीपासून दूर गेल्यानंतर त्याच्या दोन जवळच्या मित्रांना त्याच्या घरी पाठवले. त्यांना सांगितले की माझी पत्नी घरी एकटी आहे, ती बऱ्याच काळापासून एकटी असल्यामुळे ती तुम्हाला हवं ते करून देऊ शकते. त्यामुळे त्याने पत्नीला एक कॉल केला आणि पत्नीला सांगितले की माझे मित्र आपल्या घरी येतील, ते जसं म्हणतील जे म्हणतील ते त्यांना करू दे. पत्नीने सुरुवातीला खूप विरोध केला होता, परंतु परदेशात असलेल्या या पतीपुढे तिची एक सुद्धा चालली नाही. त्या पतीने तिला धमकावले आणि सांगितले की जर तू त्यांना हवं तसं करू दिलं नाही तर मी तुला डिवोर्स देऊन टाकेल. घटस्फोट घेण्याला त्या पत्नीने घाबरून शेवटी त्या पत्नीने तिच्या पतीच्या मित्रांसोबत संबंध बनवले. या पतीचे मित्र संबंध बनवत असताना या पतीने परदेशातून त्याच्या पत्नीच्या व्हॉट्सॲपवरती व्हिडिओ कॉल केलेला होता आणि त्या व्हिडिओ कॉलवरती तो त्याचे मित्र त्याच्या पत्नीसोबत काय करत आहे, कसं करत आहे हे सर्व लाईव्ह बघत होता. म्हणजे निर्लज्जपणाचा कळसच म्हणा. हे सर्व अश्लील कृत्य करून झाल्यानंतर जेव्हा त्याचे मित्र त्याच्या घरून निघून गेले तेव्हा ती पत्नी त्याला म्हणाली की तुम्ही मला असं का करायला सांगितलं, तुम्ही माझ्यासोबत असं का वागत आहे. त्यावरती तिचा तो पती म्हणाला की आता तुला माझ्या मित्रांना असंच कायमस्वरूपी खुश ठेवायचं आहे. जर तू त्यांना हवं तसं करू नाही दिलं तर आता तू त्यांच्यासोबत जे केलं ते सर्व मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवलं आहे.
ते तुझ्या नातेवाईकांना, तुझ्या घरच्यांना आणि ऑल इंडियामध्ये व्हायरल करून देईल आणि तुला तलाक तर मी देईलच. या गोष्टीला घाबरून ती महिला तिच्या पतीच्या मित्रांसोबत हे संबंध ठेवत असे आणि तिचा पती नेहमीप्रमाणे व्हिडिओ कॉल करून हे संबंध लाईव्ह बघत असायचा. त्याचे ते दोन मित्र आळीपाळीने तिच्यावरती अत्याचार करत होते. यांचं हे कृत्य तब्बल तीन वर्ष सुरू होतं. तिचा पती तर परदेशी होता, मात्र तो डेली यांचं हे असं कृत्य व्हिडिओ कॉलवरती लाईव्ह बघत होता. तीन वर्षानंतर तिचा पती जेव्हा घरी परतला तेव्हा मात्र त्या महिलेला वाटलं की आता पती माझा घरी आला आहे, आता तरी हे सर्व थांबेल. परंतु पती इतका निर्लज्ज होता की तो आलेला असताना देखील त्याने त्याच्या मित्रांना बोलावले आणि त्या मित्रांना पुन्हा तिच्यासोबत संबंध ठेवण्यास सांगितले. आता यावेळी पत्नीने जेव्हा नकार दिला तेव्हा तिला अगोदर केलेले ते व्हिडिओ दाखवले आणि हे व्हिडिओ मी सर्वत्र पसरवून देईल आणि तुला तलाक पण देईल. या भीतीमुळे त्या महिलेने पतीसमोर पुन्हा त्याच्या मित्रांसोबत संबंध प्रस्थापित केले. असे वारंवार तिच्यासोबत घडत असल्यामुळे शेवटी ती महिला इतकी कंटाळली की तिने आता कसलीही पर्वा करणे सोडून दिले आणि शेवटी तिने तेथील पोलीस स्टेशन गाठले. बुलंदशहर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जेव्हा या घटनेची तक्रार तिने पोलिसात दिली तेव्हा मात्र ज्या महिला पोलीस होत्या त्या हे ऐकून हादरून गेल्या. पोलिसांनी रीतसर तिचा गुन्हा नोंदवून घेतला आणि आरोपी पती आणि त्याच्या त्या मित्रांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. ही उत्तर प्रदेशातील बुलंदशहरमधील सत्य घटना आहे. जर कोणाला खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगल सर्च करू शकता. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.